फिरवा राईटला, सोडा क्लच ब्रेक.
सोडलंय.
चला वाढवा थोडं स्पीड द्या हळूहळू. चढ आहे ना इथं, करा सरळ.
हं, हं,
हां चला वाढवा सावकाश. समोर बघा गाडी दिसते का तुम्हाला एक पिकअप?
हं. टेम्पो.
हां थोडं राईट बघा तिथं समोर क्रेटा गाडी, खूप राईट घेतलं तुम्ही.
हं, हं, हं,
सावकाश, अजून थोडं राईट Right right असं.
हं. right. हं, हं.
आता इथं थांबायचं आपल्याला पुढं.
कुठे? व्हाईट गाडीच्या तिथे?
हां
मग लेनमध्ये घेते.
बघा गाडी आहे का पाठीमाग कोणी?
हं. नाही.
फुल क्लच आणि हळू ब्रेक.
हं.
आता इथं चढ आहे बरोबर आहे.
चढ आहे म्हणून झटका लागला आता. हं.
सोडा क्लच. क्लच किती सोडणार? गाडी व्हायब्रेशन होईपर्यंत.
हां. हं,
पूर्ण क्लच सोडला गाडी बंद पडेल.
हं,
बस पकडून ठेवा क्लच.
हं,
बघा ब्रेक सोडा एका सेकंदात.
हं,
हां क्लच कशाला सोडला? क्लच पूर्ण सोडला त्यामुळं गाडी बंद पडली.
हं,
1-2 सेकंद पकडून ठेवा क्लच.
हं,
करा चालू. बस सोडा हळूहळू, गाडी व्हायब्रेशन होईपर्यंत.
हं,
होती का?
हं, हं,
मग इथं पकडून ठेवा. ब्रेक सोडा ना लवकर. क्लच आहे तिथं पकडून ठेवा.
हं.
क्लच कशाला सोडता तुम्ही?
ते जात नाहीये. ते असं खडखड खडखड आवाज आला ना त्याच्यानंतर पण जात नाही.
नाही जाणार. हो करा चालू, सांगतो.
थोडा प्रेशर सोडावा लागतो. ठीक आहे.
बस सोडा क्लच हळूहळू.
हं, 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 हं.
व्हायब्रेशन झाली, फक्त ब्रेक सोडा.
ठीक आहे.
जाते का?
थोडा वेळ लागतोय. हं.
हां 1-2 सेकंद थांबायचं.
पण जाते. हं,
गिअरमध्ये ॲक्टिव्ह व्हायला टाईम लागतो.
हं, हं, हं.
थोडा राईट. चला.
मध्ये हवंय पण आपण लेनच्या.
हां आता इंडिकेटर द्या राईट. येणाऱ्या गाडीला जागा ठेवायची.
हं. तेच इथे आता.
आता समोरच्या गाडीला एक हॉर्न द्या. आपल्याला दिसत नाही ना येणारी गाडी.
तेच ब्लाइंड टर्न आहे.
हां हां राईटचा पाय थोडं राईट, फिरवा राईटला.
हां.
हां ब्रेकवर.
राईटचा पाय कुठे?
टर्न मारताना कुठे ठेवतो आपण?
ओके. ब्रेक.
हां टर्न झाला, सावकाश.
हं, हं, हं,
बघा इथं गाडी, त्यामुळे लेफ्ट साईडला पण लक्ष ठेवायचं.
हं,
लूज.
हं.
आता आता वाढवा हळू स्पीड.
लेनमध्ये.
हां आता इंडिकेटर द्या राईट. परत परत इथून राईट टर्न करणार. समोर गाडी दिसते.
हं, हं. नाही.
हां हळू फुल क्लच, हळू ब्रेक करा.
Full clutch brake.
हां फिरवा राईटला सावकाश.
हं. रिक्षा येते मागून. टू व्हीलर पण येते.
सोडा ब्रेक, सोडा ब्रेक. त्यासाठी तर इंडिकेटर दिला आपण.
हं.
चला.
घेऊ ना राईट.
हां फिरवा राईटला. बस करा सरळ, करा लवकर लवकर लवकर.
हं.
पाय ब्रेकवर आहे का?
हो.
हां
बिचाऱ्या या कुत्र्याला रोज त्रास होतो पण.
थांबा हळू.
हं,
सोडा ब्रेक. आता नाही होणार, गाडी खाली गेला तो.
हं, हं, हं.
सोडा ब्रेक. ब्रेक सोडलं का?
सोडलंय.
परत थांबा.
ब्रेक मारताना पूर्ण नका दाबू जोरात, 70 ते 75% ब्रेक मारायचा.
हं. हं.
चला हळूहळू, चला सरळ. आता आपण मेन तिथे चौकातनं राईट जाणार आहे.
ठीक आहे.
स्पीड कमी, हां, हळू असं सरळ ठेवायचं.
हं.
रोड सरळ आहे ना असं.
हं.
आता इंडिकेटर द्या राईट, एक हॉर्न द्या येणाऱ्या गाडीला. स्पीड कमी, बघा लेफ्ट राईट दोन्ही साईड चेक करायचं.
हं. हं.
चला फिरवा राईटला, हळू. राईटचा पाय कुठे आहे?
ब्रेकवर.
हां, मग स्पीड कमी करा, करा कमी अजून.
हं.
बघा लेफ्ट साईड व्हाईट लाईनच्या आत आहे का?
नाही.
हां, बघा तिथं राईटला चेक करायचं. प्रत्येक 2 ते 3 सेकंदाला तुम्ही लेफ्ट राईट लक्ष ठेवायचं. आता स्टेअरिंग सरळ करा.
हं. हं.
आता इथनं लेफ्ट जाणार आहे आपण, इंडिकेटर द्या लेफ्ट.
हं.
आता येणाऱ्या गाडीला हॉर्न द्या, ब्लाइंड स्पॉट आहे. थांबा इथं, ब्रेक सोडा, ब्रेक,
हं. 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 सोडलं.
हां, हळू फिरवा माझ्याकडं, फुल फिरवा.
खूपच लाईन आहे.
हां फिरवा, थांबा परत, ब्रेक करा सरळ.
हं. थांबू का? हं.
हां, लवकर सरळ, लवकर, बस.
हं. झाली का सरळ?
हां, हे काय बोनट सरळ झाले म्हणजे गाडी सरळ.
हं.
आता बघा व्हाईट लाईनच्या आत आहे का?
हं.
आहे ना.
हं.
चला थोडं राईट ठेवा.
हं.